हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर चला, आम्ही चाललोय आता वटपौर्णिमेची पूजा करायला.
तांब्या भरून घ्यावं लागेल.
वड आमची वाट बघतोय, पण आम्ही काय घरून निघाना. हा, पाणी घे, पाणी घे ग पिया. चला तर, पुरी पण निघाल्यात भावा बहिणीनं.
ह्या पोरी बी यायच्या वेळेस.
येऊ दे की लेकरांना.
ही चप्पल कोणाची?
कोणची? अपूर्वाची.
आणि ही मला घालून दे बाय, व्हिडिओ चप्पल.
ती घाल घाल, ती घाल मग.
कारण तुला सांगते, माझी चप्पल घरात आहे आणि ती बुटाड वल्ल झाल्यामुळे मी आली तशीच. चल दादा.
आमच्या पियाला आणली ती, पण ती पिया आमचं घालानाच.
कोणची?
ती म्हणतोय मला लय दाटत चप्पल.
तुटकी नाही ना ही?
नाही ग, मी घालती ती पोरगी माझी मोठी ही घालती.
चल.
तर चला, आम्ही निघालो आता वडाला ववसायला, दोरीनी फिरवायला गोल गोल. हा, दोऱ्याची गुंडी आपली ती घे ना.
दोरा तुझ्याजवळ कुठे ठेवली तू?
तिथंच मी मिशनीव का टेबलाव ठेवली या ध्यान नाही मला, पण मिशनीव मिशनीव बघ, मिशनीव.
ही करायचं राहिलं होतं ना.
उदबत्ती घेतली नाही काय? हा.
घेतली की. ही नसतोय, काय म्हणतात याला, कापड ही.
हा, कापूस.
कापूस आहे, पण त्याला ती वेगळंच काहीतरी म्हणतात, वस्त्र.
हा हा
काहीतरी वस्त्र नाव आहे याला बघ.
आहे ना.
लाल करते थोडासा, लाल पिला.
एवढा दोरा बस काय मम्मी?
बाद झाला काय? आक वड इळपून टाकू का काय तुझ्या मनाने? चला, मित्रीन आहे, मित्रीन आहे माझी मित्रीन.
इकडं मी. चल ना. थांब ना, कुलूप लाव बाई.
वट सावित्रीचा आपण एक व्हिडिओ मस्त काढू गाण्याचा, वट सावित्री सावित्रीचा.
मित्री रोज, होय, मित्री रोज कुठं असते म्हणलं काय सांगू.
ती असते तिच्या घरी. ऑनलाईनचा जमाना आहे, माहित नाही काय भावा बहिणींना?
हा, फोन केला की येते असं सांगायचं.
हा,
चलो, फोन ले लो.
चलो
चल चल बाई.
चला, निघालो भावा बहिणीनं आम्ही.
फुलले रेशमी माझे फुलले.
ह्याला
घेते का घेऊ?
मला नाही ना ही आणि ही घेता यायचं. तू धर मग ही, मी घेते ही.
हा?
धर, चल चला.
कसं पुढच्याच कॅमेऱ्याने धरू का असं?
हा, तसंच धर. चल इकडून चल.
चला.
उसना मागून आंबा मागून आणलाय बाई मी.
हा.
अगं माझ्याकडे लय होते आणि काल आणलं होते 1 किलो.
असं ना, मा पिलीचा पप्पा गेला ना इकडं.
मी आणून 1 किलो
हो ना पूर्वा,
हम्म?
आईने याच्याकडे दिले होते बरेच.
हो इकडं. त्यो कुठं? इकडं जा, जा इकडं.
इकडं कुठं फिरते?
पुढं हो तू, आम्ही तुझ्या माग निघतो. होय.
हा, चला.
चला आता आम्ही निघालो वावसायला.
तांबे घेऊ का मॅडम?
मम्मी चलाय पुढं.
चल चल, आता व्हिडिओ मध्ये दिसतील पप्पाला आणि काकाला.
हा, पप्पा म्हणाल माझं गोंडस पिल्लू दिसलं र मला.
हम्म.
चाललोत मामांनो मावशांनो वडाला गुंडाळा घालायला दोऱ्याचे.
वडाला नाही, वडाला फेरे घालायला.
हा
वडाला पुजायला.
वडाला फेरे फेरे घालते दोऱ्याचे आणि पूजिते गुंडा.
हा.
अगं ती आपण ती मी म्हणत नाही बाई काय टायमाला, त्याच्यामुळे म्हणत
हम्म.
कुठून जायचं?
इकडून चला ना, तिथून. कुठून जायचं?
हे कोणतं?
जवळून कुठून पडल तिथून चल.
हा, इथूनच आहे ना. चप्पल दिंडी लागते अगं पायाला.
शिवान्या इकडे हो तू. आमच्या टोम्याचं तर लय असते बाय तारीख.
आता येत गं दादू. अगं आपे चल कुठं
हाय दादू पुढं हाय, दादू पुढं हाय त्यो.
कुठे ग?
अहो शिवण्या पुढं बघ, इकडून ये.
चालेल.
मग मग
बघ त्यांना बी बोललो.
त्यांचीच लय इच्छा.
तो आम्ही आलाय महाग हो का, दिसतोय का? चला.
लोक काय बारकाच्या दारात. हा बघ, वाट बघत कायच्या कशाच्या आल्यात बघत.
आले की त्यो निघाले, निघते निघते येते येणार तू.
कुठून जायचं?
मग असते.
इकडून चल. पुढचं कोणी बघितलंय? आता चालतं आपलं चांगलं आहे बस. होय.
हम्म.
आणि मग पुढचंच सांगतो तुला मी.
काय नाही पोरं पोरींसारखे उलट सुख नाही.
हा.
नाही, पोरीसारखं सुखच नाही.
पोरं आताच काय गमती करत्यात, काय त्यांचं केव्हा आदर्श.
पोरावाल्याला सुख नाही गाडी, एवढं सांगतो.
आधी पूजा अशी करत्यात, आधी अगरबत्ती दिवा लावायचा,
थांब ग, वडाला पण पाणी दे की आधी.
पोरावाल्यांना तर काय झालंय सुखाला?
हळदी कुंकू व्हायचं, मग पाणी व्हायचं, मग दिवा लावायचा.
अय बांगे पुजारी आहे.
आधी दिवा लावल्याशिवाय पूजा करीत नाही.
काय कर लावून बसली
आज बांगीचं बरंच बागलं, बांगीचं नाही काय.
इकडे.
आज काय उद्या?
काय नाही, उद्या जरा मळ्यात गेलतो, आले चक्कर मारून. काय जरा दुःख दुःख आहे, त्यामुळे उद्योग नाही काय काय.
अरे या गाठाची तर कुठे
ती वटी बरा नाही.
त्याच्यावर ठेवायचं.
तांदळाने तांदळाने.
मला आणलं इंजेक्शन मारून मला.
असं की त्याच्यावर साखर.
काय कसे हे दडा आले आले माहिती. आता मी इकडं आलता, इकडे इकडे गेली मग शिवी सुटली, मोठी शिवी सुटली. नंदाने खालतं बांधले, नंदाने त्या शेळ्यावर आणले, तिने हिसका मारत होऊन काठी सगळं उपसून घेतली. काल का बारक्या पोरीला काय रे, काय काय आहे का नाही काय?
मुलगा आहे ना.
बरं जा, बरं जा. मोठीला एक पोरग नाही, पोरगी नाही.
नाही, दोन्ही पोरीची.
हा तेच काय. हा मग जबर पार्टी, तिला काय रोग.
हा, ती आहे पारशी जबर, त्याचं नाही काय टेन्शन.
जाऊ का आता मग माय गेले आता.
हा, जा मग काय.
उदबत्ती पेटवणार.
अगं बाय, दिवस बी झाला बाय, कसं काय गं?
हा ना,
दिव्याला बी लावू गं.
वाऱ्यामुळे इस्तय काय ना.
हात लाव ना, हात लाव ना. या ना हळदी कुंकू लावायला. हिडीला काय होतंय आता? मी बी आहे त्या हिडीवर.
त्यांचं म्हणणं आहे मेकअप नाही म्हणून हिरो.
मस्त छान आहे का? हा, मस्त छान आहेत, काय नाही त्याला आता वा त्याच्यात चांगलं दिसतंय. या बघा ना मग, आपण इथं काय आता नाचतोय डीजे पुढं. हळदी कुंकाला या दोडा.
अगं
झाली पूजा आमची. हम्म.
झाली का काय कटाळ्या काय एवढ्या जन्मात?
आम्ही नाही कंटाळा, आम्ही मस्त पेरच घालतोय जोरात ते बी. आणि ती लावून घाला ना मग.
थांब ना लावा.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो.
चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली.
कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली,
कळी कमळाची फुलली.
भाऊ बहिणीनं, आलो बरं का आता आम्ही वडाला जाऊन, वडाची पूजा करून आणि आता सकाळी येऊन बसलोय. तर म्हणलं चला, तिथं काय दोरी गुंडाळताना व्हिडिओच जमला नाही अपूर्वाने. आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ काढला, त्याच्यामुळं गेलं ना राव. शॉर्ट व्हिडिओच्या नादात आहे ना, लॉंग व्हिडिओ मध्ये जमलाच नाही आपल्याला ती ही घ्यायला. तर चला भाऊ बहिणीनं, आता मेकअप उतरवायची ही झाली, कारण की मला पण नाही जमत जास्त मेकअप. जास्तीत जास्त किती थोडा, थोड्या वेळच, थोड्या वेळच असतं आपलं मेकअपचं. त्याच्यामुळं आता मेकअप उतरवायची तयारी चालली, म्हणजे मेकअप उतरावा लागल आता. तर कसा काय झालता तुमच्या पूनमताईचा मेकअप नक्की सांगा. तर इंस्टाग्रामला पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर नक्की बघा भाऊ बहिणीनं. हा, कधीच्या काळी मेकअप करून टाकलाय व्हिडिओ. आणि सकाळी आयब्रो केल्या त्या मी स्वतःच्या हाताने केल्यात. कशा वाटत्यात? छान वाटत्यात का? लय दिवस झालं केल्याच नव्हत्या, त्याच्यामुळं. नाकातलं काढलं नव्हतं मी. <laughs> नाकातलं तसं ठेवलं होतं, काढलं नव्हतं. कवा काढावं कवाही करावं, गुदू गुदू करायला लागलं ना. दाजी नाही तर आला अजून तुमचं कामावणी घरी. ही मला जमत नाही भाऊ बहिणीनो, पुरीने जबरदस्तीनं मला आहे ना नटावत्यात, नाही तर ही गजरं फिजरं मी असं म्हणजे ही करत नाही, नाही लावत असं बघा गजरं. म्हणजे एवढे आपल्या दारात फुलं हे नाही तर पण माझं सतत तुम्हाला तर माहिती आहे, हे असंच असतं, हे केलेलं बांधलेलं. पण आता पुरींचा लय आग्रह होता मला हे करायचा, नटायचा, तरी त्यांच्या म्हणण्यानुसार नटली थोडीफार. ह्यो का लय मोठा गजरा होता. आता ह्यो गजरा मी माझ्या पद्धतीने लावते मस्त.
बघा. असा लावते असा. हे का असा. <laughs> तर कसा वाटला होता मेकअप? बघा मी आता गजरा कसा लावला, एकच नंबर लावला. बघा तुम्हाला दाखवते कसा लावला गजरा. आता लोणता नाही लावला, बघा असा लावला, छान दिसतोय ना? तर असू द्या, चला. तर म्हणलं तिथं म्हणजे हो काय अपूर्वा, हा दिसतोय ना? तर चला भाऊ बहिणींना, झाली वटपौर्णिमा, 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 वटपौर्णिमा झाली. आता येईल पंचमीचा सण. पंचमीच्या सणाला बी करू थोडाफार मेकअप. वटपौर्णिमेला केला, आता पंचमीच्या सणाला करू, नाही का? साडी लई ती आणलेली होती, मी नेसलीच नव्हती. ह्याच्यावर मी ब्लाऊज शिवून ठेवला होता गोपी भाईचा. हो का, कसा वाटतोय? भारी वाटतोय ना? तर चला, काढला मी थोडा तिथं म्हणजे व्यवसाय जाताना व्हिडिओ, परत काय व्हिडिओ नाही बनवला. तर चला, सगळ्यांना बाय बाय करते आता. सगळा लुक उतरवायचा आहे मला, साडी फिडी काढायची. साडी चांगली आहे, भारी आहे, हो का, चुकून बसते अंगाला. आज पौर्णिमा सुहासनीची, चला सयानो चला.